3000 रुपये क्विंटल. व्हेरायटी नाही माहीत ना का? 3000 रुपये क्विंटल. मोरलेडा. अच्छा, 3000 रुपये क्विंटल. 3300 रुपये क्विंटल. 3300, 3300 रुपये. किती माल आणला होता आज? 3500.
आज दीड दीड क्विंटल होता.
1.5 क्विंटल. गाव लोखंडेवाडी, तालुका हो दिंडोरीच्या आहात का?
दिंडोरी.
धन्यवाद भाऊ. 3500 ना?
3500.
चला, चांगला गेला. ओके, आता उद्या परत का परवा?
नाही, आता 4-5 दिवसांनी.
4-5 दिवसांनी. याचा तोडा किती दिवसांना नंतर करावा लागतो?
याचा 8 दिवसांनी.
8 दिवस लागतात यायला. धन्यवाद.
म्हणजे जसे खत दिले तसं पाचही दिवसात येतो, आठव्या दिवशी येतो.
अच्छा, धन्यवाद. 3500 रुपये ना? 4000.
क्वालिटी थोडी चांगली ठेवा.
कोणाचं? लोखंडेवाडी. घ्या. 4000 रुपये क्विंटल असं. तुमचं आहे का हो? माऊलीचं आहे. 4000 रुपये. व्हेरायटी कोणती भाऊ? जरा मोरलेडा ना? जरा धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, बारीक साईज, 900 रुपये क्विंटल. 900 रुपये क्विंटल. हे 1300 गेला ना? 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. 1300 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल 1850 रुपये क्विंटल. 1850 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल. दादा नमस्कार. हे वालं बीट काय बघला आज? राऊंड फिगर 2100 रुपये क्विंटल. याच्यावरती कुठपर्यंत लेवल झाली?
नाही, 2100 2000 असं.
ठीक आहे, धन्यवाद. 2100 रुपये क्विंटल.
काहीतरी गेलं का?
बाबा, तुमचं काय भाव गेलं बीट?
एकच भाव आहे भाऊ सगळ्यांना.
सेम एकच भाव. ओके, धन्यवाद. 2100 रुपये क्विंटल. 2450 रुपये क्विंटल. 2450, 2400, 2450 रुपये क्विंटल.
कमी गेलं 2600 तरी जायला लागत होतं.
आता काय समाधान मानल्याशिवाय पर्याय नाही माऊली. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटे.
नांदूर शिंगोटे. किती माल आणला होता आज? ठीक, धन्यवाद. हा ना, घ्या घ्या. 550 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 550 रुपये क्विंटल. 550. 1150 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कुरमुरा माल 1150 रुपये क्विंटल.
1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल कुरमुरा वाल, 1200 रुपये क्विंटल. 1300 गेला. 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1300 रुपये क्विंटल, 1300 रुपये क्विंटल. चॉकलेटी वाल मित्रांनो अशा प्रकारचा 3300 घ्या, 3505 रुपये क्विंटल. चॉकलेट वाल 3505 रुपये क्विंटल.
5 रुपये कर पाच. अरे फुल वाढायला.
तुम्ही तुम्हाला बाहेर गेलते का? 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल वालपापडी, 1200 रुपये क्विंटल.
12 रुपये किलो.
हां, 1500 रुपये, 1500 गेला ना? 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 64, 6400 रुपये क्विंटल, 6400 रुपये क्विंटल. बघू 74, 7400 रुपये, 74 ना? 74 रुपये, 7400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
7074.
लेबल बघू द्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भुईमुंग शेंगा कोणती व्हेरायटी? 76, 7600 रुपये क्विंटल. भनवड, तालुका दिंडोरी. किती माल आणला होता दादा आज? माल किती आणला?
बारक्यात काय
1.5 पोतं. चला, चांगला भाव. 76.
वाल आहे का?
घ्या माऊली. भुईमुंग शेंगा भाऊ, लेबल लेबल द्या ना एकदा.
48, 49, 5000 रुपये.
5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
3 MD करण 2 VK कर.
5000 रुपये क्विंटल.
चला 3000 रुपये, 3000 रुपये 2, 31, 32, 33, 34, 35, 36, 37,
ही गौरी, ही काय भाव गेली गौरी? 51, 5000
नाही, 51 51.
51, 51च आहे. 5100. सुकापूर कुठं आलं आहे?
कळवण झालो का?
कळवणमध्ये ना. धन्यवाद. ही गौरी व्हेरायटी 5100 रुपये क्विंटल. आणि आरमार, आरमार गेली 5100 रुपये क्विंटल. सारखाच भाव. आज तलवार असती तर जरा जास्त भाव गेली असती. तलवारला भाव आहे जास्त. धन्यवाद. 5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा तलवार मिरची माल पाहू शकता मित्रांनो.
त्यांना आवाज येत होता म्हणलं पिशवी द्या एखादी.
5800 रुपये क्विंटल
त्यांनी मला कालच सांगितले होते.
तलवार मिरची. माऊली एकदम भारी. हा, चला.
हा, धन्यवाद धन्यवाद.
भाऊ नमस्कार. आज किती माल आणला होता कोबी?
आज 27 गोण्या.
कोणती व्हेरायटी?
व्हरायटी सेंट.
काय भाव गेले दादा?
2 रुपये 75 पैसे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त 3 रुपये 60 पैसे.
3 रुपये 4 रुपयापर्यंत. खूपच हलाखीचे दिवस आहेत हो. काही विचार.
खूप वाईट दिवस आहे हो. गोण्यांची भाडं सुद्धा नाही फिटले हो.
औषधांचा खर्च वसूल होत नाही, औषधांचा खर्च.
भाड्याचं पण पैसे निघत नसतील ना आणण्याचं?
आता जेवायला व्यापाऱ्याकडून पैसे घ्यावे लागतील.
<laughs> 4पर्यंत ना? धन्यवाद.
3 पर्यंत, 4 आणि 3.5 पर्यंत.
ओके, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 450 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी कोबी, 450 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 600 रुपये क्विंटल, 600 रुपये क्विंटल गेलेला आहे अशा प्रकारची कोबी. अच्छा, 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो, 1500 रुपये क्विंटल. अशा प्रकारची थोडी मोठी साईज माल नाही, काही गरज नाही, सांगितलं ठीक. 3000 रुपये क्विंटल मित्रांनो माल पाहू शकता.
याला घ्या इडो मध्ये.
हो हो. दादू किती माल आला होता आज? किती किती आणले पोते? 7 पोते. कुठलं गाव कोणतं आपलं? सिन्नरमध्ये? मनेगाव, सिन्नर. ओके. हे काय भाव गेलं? 3000. व्हेरायटी सांगू शकता का? टोकिटा. याला व्हेरायटी सोबत माहीत आहे. चला, हुशार आहे गडी. 1155 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1155 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा. 1400, 1400, 1400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू हां मस्त आहे ना जोडे, 1 किलोपर्यंत आहे, 1400 रुपये शेकडा.
थोडा चांगला मांदेल. किती
चील 2075 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता, 2075 रुपये शेकडा चील, 2075 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जोडी मित्रांनो, 2075.
300 पक्की हा पक्की.
माऊली चांगली भाव गेली. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 1290 रुपये शेकडा,
आपण कुठं लावतो?
1290.
चांगली गेली दादा का हो? बरी गेली आज. 1290 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी.
काय आता ते?
हां, 1370 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1370 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1370 रुपये शेकडा.
12.5.
हे बघा नाही माल हे
हम्म.
905 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 905 रुपये शेकडा. लाईट आली गड्या.
हे काही ठिकाणी फुलं दिसल्या दिसत्या ना, त्याच्यामुळं.
तेच ना, हे पिवळी पडलेली दिसते ना मिक्स.
हम्म.
905 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जोडी आहे. 1305 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर 1305 रुपये शेकडा, 1305. जळगाव बदामी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1500 रुपये शेकडा. जळगाव बदामी कोथिंबीर 1500, 700-800 ग्राम जोडी. 1660 रुपये शेकडा अशा प्रकारची चांदवडी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलो प्लस जोडी आहे. 1660 रुपये शेकडा, 1660. 1690 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1690 ना? ओके, 1690 रुपये शेकडा कोथिंबीर, 1690 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. चांदोडी कोथिंबीर 1690. 2005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2005 रुपये शेकडा, 2005 रुपये शेकडा. 2700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2700 रुपये शेकडा, 2700. मित्रांनो 1800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1800,
हीच भाजी 50 आणि 60 रुपये.
700-800 ग्राम जोडी, 1800 रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. 3500 रुपये शेकडा, 3500. 4310 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदापात पाहू शकता मित्रांनो. 4310 रुपये शेकडा.